नमस्कार, indradhanushyaच्या या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या दुर्गा आहेत शुभांगी पुरोहित. ह्या मूळच्या मुंबईच्या राहणाऱ्या, माहेरचं आडनाव शुभांगी गद्रे. MSc पर्यंत शिक्षण झालं आणि त्या काळात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम त्यांनी सुरू केलं. त्यानंतर रत्नागिरी येथे त्यांनी पूर्ण वेळ काम केलं. विवाहानंतर रत्नागिरीमधील एका शाळेमध्ये त्या शिक्षिका राहिल्या. मुळात ह्या संवेदनशील कवयित्री आहेत आणि अगदी शाळकरी अवस्थेमध्ये त्यांनी जी एक कविता लिहिली होती आणि त्यांना वाटलं की आपण लिहिलेले जे कविता आहे ती पाठवून देऊ पु ल देशपांडेंना. पु ल देशपांडेंनी त्यांना पोस्टकार्ड पाठवलं होतं. अशा या संवेदनशील कवयित्रीला आपण भेटणार आहोत. त्यांच्या निवृत्तीनंतर त्यांचं सध्या पुण्यात वास्तव्य आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये त्या काम करतायत. शुभांगीताई, आपलं हार्दिक स्वागत. माझ्या मनामध्ये प्रश्न असा आला की तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कामामध्ये आहात. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं काम करत असताना एकूण महिलांकडे, विद्यार्थ्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन विद्यार्थ्यांचा कसा असायला हवा याचा एक काही म्हणजे ड्राफ्ट अशा पद्धतीनं नुसतं थेरॉटिकल नाही तर प्रॅक्टिकल आपण अनुभवलं तर ते कसं होतं जर आम्हाला सांगा ना.
मी काम केलं तो काळ होता 82-84, 1982 ते 1984. त्या काळात रत्नागिरीची एकूण सामाजिक परिस्थिती बघता मुलामुलींनी कॉलेजमध्ये बोलणं किंवा रस्त्यांमध्ये उभं राहून आत्ता जशी परिस्थिती असते तसं गप्पा मारणं हे त्यावेळेला एवढी समाजमान्यता नव्हती आणि त्याची अडचण मला काम करताना पण जाणवली. विशेषतः प्राध्यापक मंडळी वगैरे वेगवेगळ्या मीटिंगमध्ये किंवा घरी जेव्हा जाणं येणं व्हायचं तेव्हा मोकळेपणाने बोलणं व्हायचं, पण रस्त्यात कुठे भेटल्यानंतर बोलत उभं राहणं किंवा वाहन असेल तर त्याच्यातनं बरोबर घेऊन जाणं वगैरे अशा गोष्टी फार तेव्हा समाजमान्य नव्हत्या. पोशाखाबद्दल पण असं होतं की साडी या पोशाखाला जरा जास्त मान्यता होती आणि आपण जेव्हा समाजाचं काम करतो तेव्हा समाजाच्या फार पुढे आपण जाऊन चालत नाही, समाजाबरोबरच चालणं आवश्यक असतं, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणं आवश्यक असतं. त्यामुळे ती पण बंधनं मला विद्यार्थिनी पूर्ण वेळ म्हणून काम करताना जाणवलेली आहेत.
हा, तुम्ही हे फार चांगलं सांगितलं. तो काळ तसा होता 82चा, बरोबर आहे. पण त्या काळामध्ये महिलांकडे पाहण्याचा जसा हा दृष्टिकोन होता, पण आजचा जे एकूण विषय मांडला जातो सगळीकडे स्त्री पुरुष समानता, ते त्यावेळेला काय प्रमाण होतं आणि आता काय तुम्ही अनुभवता आहात?
बरोबर. बरोबर.
तेव्हा स्त्री पुरुष समानता वर्तणुकीमध्ये होती किंवा मांडली पण जायची. घराघरांमध्ये सुद्धा मी ज्या प्रकारच्या घरांमध्ये जायचे संपर्कासाठी किंवा जी घरं मला राहण्यासाठी पालक म्हणून काही दिलेली होती, त्यात चांगल्यापैकी समानता होती. फक्त त्यावेळेचा जो वयोगट होता स्त्रियांचा, त्यातल्या काही नोकरी करणाऱ्या फार कमी होत्या. माझ्या बरोबरीच्या ज्या होत्या कॉलेजमधनं बाहेर पडल्यानंतरच्या काळातल्या, त्यातल्या नोकरी करणाऱ्या होत्या. पण मध्यमवर्गीय स्त्रिया ज्या होत्या त्या बहुतांशी घर सांभाळणाऱ्या होत्या आणि घरामध्ये मात्र त्यांना समानतेची वागणूक चांगल्यापैकी असायची. म्हणजे निर्णयामध्ये सहभाग असेल, सामाजिक कामात आपल्याबरोबर नेणं असेल, सहभाग असेल, या बाबतीत मी समानता अनुभवलेली आहे. आणि आता आपल्याला मला असं जास्त वाटतं की महाराष्ट्राची गोष्ट वेगळी आहे, पण महाराष्ट्र वगळता इतर भागांमध्ये, विशेषतः उत्तरेकडे स्त्री पुरुष समानता किंवा स्त्रीला व्यक्ती म्हणून मान्यता देणं, स्वतंत्र व्यक्ती आहे ती, अशा प्रकारची भावना फार कमी मला सध्या दिसते. म्हणजे ज्या प्रकारचे रिमार्क्स किंवा काही गोष्टी घडतात समाजामध्ये, त्या बघितल्या की असं वाटतं की फक्त पुस्तकातच राहिलंय की काय स्त्री पुरुष समानता, किंवा स्त्री ही एक स्वतंत्र व्यक्ती आहे, तिला दुर्गा म्हणून, देवी म्हणून आपण तिची पूजा करतो, मग केवळ देव्हाऱ्यातच तिचं स्थान आता आहे की काय? समाजात बरोबरीने वावरताना खरंच मनामध्ये तशी भावना आहे का, की अजूनही आपण मागासच आहोत या बाबतीमध्ये? असे असंख्य प्रश्न विशेषतः वर्तमानपत्रातल्या बातम्या वगैरे वाचल्या की मनात उभे राहतात.
तुम्ही जसं वर्तमानपत्राचा उल्लेख केला, पोलिसांकडे जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीनुसार बघा, आमचा समाज प्रगत होतोय का हा एक प्रश्न आहे. याचं कारण असं की दरवर्षी गुन्ह्यांचे प्रमाण हे वाढत आहे, खास करून महिलांचा विनयभंग, छेडछाड आणि याचा जो वयोगट आहे अगदी लहान 2 वर्षाच्या लेकरापासून ते 70 वर्षाच्या महिलेपर्यंत हा जो अनुभवाला येतो त्रास, यातनं आमचा समाज कुणीकडे जातोय असं आपल्याला वाटतं?
फार फारच भयानक परिस्थिती आहे. वर्तमानपत्रात रोज येणाऱ्या बातम्या बघितल्या की एकेकाळी असं वाटायचं की आपण आता साठी ओलांडली म्हणजे आपण आता सेफ आहोत, सुरक्षित आहोत, आपल्याला अशा प्रकारचा त्रास काही होणार नाही. तर तसं चित्र अजिबातच नाही. लहान मुली असोत, कोणी स्त्री फक्त उपभोग्य वस्तू आहे की काय, अशा प्रकारच्या शंका अशा प्रकारची मनात यायला लागते. या संदर्भात सर्वसामान्य माणसं असं विचार करत असतील तर एक वेळ आपण समजू शकतो की त्यांची जडणघडण, त्यांचं ज्या संस्कारात ते वाढलेत त्या प्रकारचं स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन असा दूषित, कलुषित असू शकतो. पण मध्यंतरी माझ्या वाचनात बिहार उच्च न्यायालयाच्या जजेसनी केलेली टिप्पणी आली त्याच्यावर सर्वोच्च न्यायालयाने त्यांना फटकारलंय, अशीही बातमी मी समाज माध्यमावर वाचली. तेव्हा मला खरोखरी धक्का बसला की ज्या व्यवस्थेकडनं आपण न्यायदानाची अपेक्षा करतो त्या व्यवस्थेमध्ये मेकअपची गरज विधवा स्त्रीला नाहीये आणि हा पुरावा म्हणून त्यांनी वापरणं, एखादी स्त्री तिथे उपस्थित होती किंवा तिथे राहत होती की नाही, ही इतकी धक्कादायक गोष्ट आहे की अजून आपण या स्तरावर जर अशा प्रकारची मनोवृत्ती स्त्रीकडे बघण्याची असेल की स्त्रीने नवरा नसेल तिला तर तिने चांगलं राहायचंच नाही का, तिने प्रेझेंटेबल असायचंच नाही का, तिने चांगलं चुंगलं खायचंच नाही का? म्हणजे एक स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन कुणाची तरी ती बहीण, कुणाच्या तरी ती मुलगी, कुणाची तरी ती पत्नी, कुणाची तरी ती आई असाच असला पाहिजे का? याच्याशिवाय तिला काही स्वतंत्र व्यक्ती म्हणून स्थान आहे की नाही? अशा प्रकारचे असंख्य प्रश्न मनात उभे राहतात.
तुम्ही जो आता मुद्दा मांडला ना की यात काय आहे की महाराष्ट्र देखील यात मागं नाही आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये कदाचित तुलनेनं आपण बिहारची तुलना केली, उत्तर प्रदेशची तुलना केली, आपली स्थिती बरी असेल, पण अगदी आता बदलापूरचा प्रसंग आपण तो अनुभवलाय, अशा अनेक गोष्टी घडतायत. त्यामुळं मग आता आमचा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र आहे असं म्हणायचं का?
शंकाच येते पुरोगामी महाराष्ट्र आहे असं म्हणजे म्हणताना. एकीकडे सामाजिक परिस्थिती अशी, असंवेदनशीलपणे स्त्रीच्या बाबतीतलं हे वागणं, आणि दुसरीकडे राजकारण्यांनी त्याचं केवळ भांडवल म्हणून त्याच्याकडे बघणं, याच्यासारखं तो दुर्दैव दुसरं नाहीच आहे. म्हणजे काही विषय तरी राजकारणाच्या पलीकडे असले पाहिजेत की नाही? या राजकारणी लोकांच्या घरांमध्ये तरी छोट्या मुली, वृद्ध स्त्रिया, मध्यमवर्गीय स्त्रिया आहेत की नाही? त्या घरातल्या स्त्रिया आपल्या राजकारणी स्त्रियांचं, पुरुषांचं जे राजकारणात सक्रिय आहेत त्यांचं वागणं बघून त्या काय विचार करत असतील, त्यांच्या घरात काय चर्चा होत असेल याविषयी, किंवा चर्चा होत असेल का की राजकारण है सब कुछ चलता है असं त्याच्याकडे बघितलं जाईल? इतके असंख्य प्रश्नांचे मोहे मनामध्ये उठतात. आणि त्याच्यामध्ये मुख्य मला असं वाटतं की स्त्री पण स्वतः सुद्धा याबद्दल जास्त जागरूक नाहीये. स्वतःबद्दल स्त्री सुद्धा जी जागरूक असली पाहिजे की मी एक स्वतंत्र व्यक्ती आहे, मला स्वतंत्र जगण्याचा अधिकार आहे, मला स्वतंत्रपणे काही गोष्टी करण्याची मुभा आहे, त्याच्यासाठी मला नवरा आहे की नाही, मला मुलगा आहे की नाही, मला मूलबाळ आहे की नाही, किंवा अशा प्रकारच्या गोष्टींची खरंच आवश्यकता आहे का? म्हणजे स्त्री सुद्धा याबद्दलची जागरूकता जी स्त्रीमध्ये असली पाहिजे ती कमी दिसते. त्यामुळे स्त्रियांच्या सगळ्या परिस्थितीला अन्य जसे घटक जबाबदार आहेत तसे काही प्रमाणात स्त्री जर जागरूक झाली नाही, स्वतःबद्दल तिने जर जाणीव ही ठेवली नाही तर अत्यंत कठीण आहे. म्हणजे हा पगडा इतका जबरदस्त आहे या गोष्टींचा की मला माझीच एक घटना आठवते माझ्या आयुष्यातली.
माझे वडील गेले त्याच्यानंतर एक श्रावण शुक्रवार जो आला, की ज्या श्रावण शुक्रवारी घरातल्या अपत्यांना ओवाळण्याची, औक्षण करण्याची पद्धत आहे. घरातली जी आई असते ती आपल्या मुलांना उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य मिळावं म्हणून औक्षण करत असते. तर माझ्या आईनी त्या पहिल्या श्रावण शुक्रवारी, माझे बाबा गेले होते तेव्हा, तिने असा प्रश्न विचारला की मी तुम्हाला ओवाळू का? आणि हा प्रश्न तिच्या मनात डोळ्यातलं प्रश्नचिन्ह बघून मी अवाक झाले होते की ती त्या ह्या समजुतीतून सुटलेली नाहीये, आपण करतो ते योग्य आहे की अयोग्य. मी तिला म्हणलं, कशासाठी तू औक्षण करणार आहेस? तर ती म्हणली की उत्तम आरोग्य तुम्हाला लाभावं, दीर्घायुष्य लाभावं. म्हणलं, तुझी ही सदिच्छा आणि बाबा आत्ता असणं आणि नसणं ह्याचा काय संबंध आहे? उलट बाबा नसल्यामुळे तू त्यांच्या वाटणीचे पण आशीर्वाद आम्हाला दिले पाहिजेस आणि तू अगदी हा प्रश्न तुझ्या मनात येताच कामा नये की मी औक्षण करू का, यात अशुभ, आपण करते दुर्दैवी आहोत असं मानण्याचं काय कारण आहे? हा माझ्या घरात घडलेला प्रसंग आहे. म्हणजे स्त्रीने स्वतःकडे सुद्धा कशा प्रकारे बघितलं पाहिजे, तिच्याबद्दल तिच्या मनात ही जाणीव निर्माण करून देणं हे सगळ्यात मोठं आव्हान आहे.
तुम्ही मांडलेला हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. उदाहरण पण फार अगदी बरोबर आहे. माझ्या मनात एक, आज समाज माणसामध्ये काय करतात की आमचं पुरुषांचं काय नाही हो, स्त्री स्त्रीची शत्रू आहे असं आग्रहपूर्वक मांडण्याचा प्रयत्न केला जातो. मला असं वाटतं याच्या मागे काही षडयंत्र आहे का? आपली सुटका करून घेण्याचा प्रयत्न पुरुष वर्ग करतायत का?
हो, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. स्त्रीची ही स्त्रीची शत्रू नाहीये खरं म्हणजे. स्त्रीच स्त्रीला समजून घेऊ शकते आणि अनेक उदाहरणं अशी आहेत की जिथे स्त्री स्त्रीला समजून घेते. ती ह्या समाज व्यवस्थेची शिकार आहे कुठेतरी. तिच्या मनावर पिढ्यानपिढ्या, वर्षानुवर्ष हे जे बिंबवलेलं आहे त्याच्यामुळे ती तिची स्वतःची जाणीव जी आहे ती ती सत्व जे आहे ते तिचं हरवून बसली किंवा ते निखाऱ्यावर राख बसलेली आहे त्या सगळ्या, त्या राख जवळ फुंकून टाकली जात नाही. आणि पुरुष वर्ग आणि बाकीचा वर्ग सुटका करून घेतो या गोष्टीतून की स्त्रीच स्त्रीची शत्रू आहे. आणि दुर्दैवाने आपल्या मालिकांमध्ये सुद्धा अशाच प्रकारचे चित्र रंगवलं जातं की स्त्रीच ही स्त्रीची शत्रू. हे अजिबात चूक आहे. स्त्रीच खरं म्हणजे स्त्रीला समजून घेऊ शकते आणि तीच तिच्या पाठीची उभी राहते आणि उभी राहू शकते, असं माझं ठाम मत आहे.
बघा शुभांगीताई, आता ह्या नवरात्र महोत्सवाच्या काळामध्ये जे गणपतीचे जे चौका चौकात गणपती बसवले जातात ते मंडप तसेच ठेवले जातात आणि तिकडे देवी बसवली जाते आणि हे 9 दिवस देवीची पूजा केली जाते. मग आम्ही 9 दिवस देवीची पूजा करतो आणि आमची जबाबदारी संपते. पुन्हा मग आम्ही धांगडधिंगा घालायला रिकामी होतो. ही जी मानसिकता समाजाची आहे, हे पूर्वापार सांगितलंय म्हणून करायचं, त्यातला जो हेतू आहे तो हेतू मात्र सफल होतोय की नाही हे पाहायचं नाही. ही जी वृत्ती आहे समाजाची, हे सुधारण्यासाठी काय करायला पाहिजे?
खरं म्हणजे खूप जटिल प्रश्न आहे, कारण ह्याच्यामध्ये एकच केवळ मंडळाने सुधारणा केली आणि असं नाही होणार आहे. मी म्हणलं तसं की मंडळाचे कार्यकर्ते असतील, पण भाग घेणारे तर सर्वसामान्य माणसं आहेत ना. त्याच्यामध्ये जे उत्सवाचं रूप होतं, दांडिया खेळला जातो किंवा गणपतीचे जे कार्यक्रम होतात गणेशोत्सवातले, त्या कार्यक्रमांचे जे स्वरूप आहे त्यात भाग घेणारे पण सामान्य माणसं आहेत ना. ती तोवर जागरूक होत नाहीत आणि आम्हाला खरं काय पाहिजे आहे हे मांडत नाहीत. आणि उदाहरणादाखल जी चांगली गोष्टी घडतात, गणेशोत्सवात पण घडतात, दुर्गा ह्याच्या उत्सवात, नवरात्राच्या उत्सवात पण घडतात, त्यांना जास्तीत जास्त प्रसिद्धी दिली पाहिजे. ती प्रसिद्धी न देता वाईट गोष्टी ज्या घडतात, चुकीच्या पद्धतीने घडतात, त्यांचाच उदो उदो केला जातो, तेच समाज माध्यमांवर दाखवलं जातं, त्यामुळे तेच बरोबर आहे अशी एक चुकीची धारणा सगळ्यांची होते. सामान्य माणूस जेव्हा जोपर्यंत याला विरोध करणार नाही की आम्हाला हे नकोय, हे मुठभर लोकांसाठी चाललेलं आहे, मुठभर लोकांनी चालवलेलं आहे. खरं म्हणजे उत्सवाची कल्पना अशी नाहीये, ते सगळ्यांसाठी असला पाहिजे. आणि हा नवरात्र उत्सव तर स्त्रीच्या सन्मानाचा, पूजेचा उत्सव आहे. तिची जागा केवळ देव्हाऱ्यात तिने बसवायचं आणि तिच्या नावाखाली काही धांगड धिंगा समोर चाललेला असतो तो खपवून घेतला नाही पाहिजे. असा जर विचार सर्वसामान्य माणसांनी केला आणि प्रोत्साहन नाही त्या दिलं किंवा या गोष्टींमध्ये सहभाग नाही घेतला, आपल्याला नको वाटतात त्या गोष्टींमध्ये, तर त्याच्याशिवाय हे चित्र सुधारणार नाही.
शुभांगीताई, दुसरा एक प्रश्न माझ्या मनामध्ये आला, म्हणजे आम्ही आता स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष उलटून गेली. आज आपल्या समाजामध्ये एकीकडे स्त्रियांना थोड्या प्रमाणात स्वातंत्र्य मिळतंय, पण समाजातला एक वर्ग असा आहे की स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार, मग आम्हाला लग्न करायचं की नाही याचं स्वातंत्र्य मला आहे, मला कुठलेच बंधनं नको आहेत, आणि बंधनमुक्त राहणारा एक वर्ग तयार होतोय समाजामध्ये, आणि त्यातनं एक भीषण समस्या निर्माण होतीये, किंवा अगदी विवाह करतात आणि मूल नको या पद्धतीनं, ठीक आहे तो त्यांचा वैयक्तिक कौटुंबिक निर्णय असेल, पण यातनं ज्या पुढच्या समस्या निर्माण होणार आहेत त्या अतिशय जीवघेण्या आहेत. याकडे कसं पाहिलं पाहिजे समाजाने? आम्ही जर भारतीय संस्कृतीचे वारसदार असू तर ती संस्कृती काय आहे आणि आम्ही काय समजूत करून घेतोय याबद्दल जरा सांगा.
हा सगळा आपल्या भारतीय संस्कृतीचं पाश्चात्यकरण करण्याचा जो एक डाव आहे त्या षडयंत्राचा हा मोठा भाग आहे. म्हणजे पाश्चात्य देश एकीकडे आपल्या कुटुंब व्यवस्थेकडे सर्व प्रकारच्या मानसिक सामाजिक समस्यांचं उत्तर म्हणून बघतायत आणि तीच कौटुंबिक व्यवस्था आपण उद्ध्वस्त करायला निघालो. केवळ तत्कालिक फायदे, तत्कालिक सुख, तत्कालिक गोष्टी यांच्याकडे बघून आपण दूरदृष्टीने विचार न करता त्याला सुरुंग लावायला निघतोय. म्हणजे लग्न करणं न करणं वैयक्तिक प्रश्न आहे, बरोबर आहे, मूल होऊ देणं न देणं, पण त्याचे दूरगामी सामाजिक परिणाम काय आहेत?
नंतर येणारं भीषण एकटेपण जे आहे, एकाकीपण आहे, ज्याचं शिकार पाश्चात्य जगातली तरुण पिढी होतीये, झालीये आणि ती मग कुठेतरी आपल्या हिंदुत्वाकडे, अध्यात्माकडे, कौटुंबिक व्यवस्थेचा अभ्यास करायला भारताकडे आशेने बघतीये, भारतात येतीये आणि आपल्याचकडची कस्तुरी आहे, त्या कस्तुरीचा आपल्यालाच पत्ता नाही. अशी काहीतरी संभ्रमावस्था आत्ताच्या पिढीची करून देण्यात आली आहे. ती झाली आहे असं नाही. आणि त्याला संस्कार या प्रकारचे कुटुंबातून मिळणं, या प्रकारच्या चर्चा घडणं त्यांच्याशी, हा त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे असं म्हणून अनेक विषय आपण सोडून देतो. मोकळेपणाने मित्रमैत्रिणी यांच्याबद्दल बोलत नाहीत. मोठी माणसं त्यांचं त्यांचं चाललंय ते चालू दे, आपण कशाला मध्ये पडा असा विचार करतात. असा विचार न करता योग्य त्या ठिकाणी मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेऊन विवाह समुपदेशनासारखे मार्ग आहेत, त्या मार्गांकडे पटकन वळलं जात नाही. यांच्याकडे जाणं म्हणजे काहीतरी आपल्यात कमतरता आहे, चुकीचं आहे असा विचार केला जातो. असे अनेक छोटे छोटे उपाय आहेत, त्याच्यातनं आपण आपल्या या आदर्श अशी कुटुंब व्यवस्था जी आहे, ज्याच्यामुळे माणूस जागेवर राहतो, ज्याची मनस्थिती चांगली राहते, सामाजिक स्थिती चांगली राहते, या कुटुंब व्यवस्थेच्या चांगल्या गोष्टींकडे, चांगल्या पैलूंकडे आपण त्यांना वळवू शकू असं मला वाटतं.
एक शेवटचा प्रश्न, समाजामध्ये संवाद असावा यासाठी आपल्याकडे एक नैसर्गिक व्यवस्था होत्या. म्हणजे ग्रामीण भागामध्ये कपडे धुवायला समजा ओढ्यावरती गेलं, नदीवरती गेलं की तिकडे महिला मोकळ्या व्हायच्या, बोलणं व्हायचं. पण आता हा सगळा संवाद संपत चाललाय, कारण बाई ही कपडे धुवायला बाहेर पडतच नाही. जे ग्रामीण भागामध्ये येतात, शहरी भागात तर सहजपणे मैत्रिणीकडे गेलो असे प्रसंग असत नाहीत. हा जो समाजातला संवाद हरवत चाललाय याच्यावरती काय उपाय करायला पाहिजे आगामी काळामध्ये की ज्यातनं समाज पुन्हा सुदृढ बनेल?
अगदी बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, की संवाद हरवत चाललेला आहे, सहजपणे एकमेकांच्या घरी येणं जाणं बंद झालेलं आहे. केवळ समाज माध्यमातनं किंवा आपण सोशल मीडियावरनं एकमेकांची चौकशी करणं, आपण किती छान छान आहोत याचे पोस्ट किंवा फोटो पोस्ट करणं, त्याच्यावर लाईक्स किती मिळतात ते बघणं, या बेगडी गोष्टींकडे जास्त आकृष्ट होतात ही सगळी मंडळी. आणि तू कशी आहेस, तू कसा आहेस, तुझं काय चाललंय, या प्रश्नांनाच कुठे स्थान नाहीये या पिढीमध्ये. म्हणजे आज तरुण मुलं मुली एकमेकांना भेटतात, नंतर सुद्धा म्हणजे कुटुंब कुटुंब त्यांची असतात ती पण एकत्र भेटतात. तुमचं कसं चाललंय या विषयात, कार कुठली घेतली, फ्लॅट किती BHKचा घेतला, कर्ज कुठलं कुठलं घेतलं, आता पुढे फॉरेनला जायचा योग आहे की नाही, हे प्रश्न विचारले जातात. तसं तुझी आर्थिक स्थिती कशी आहे, तुझ्या घरात मोठी आजारी पडली तर तुम्ही काय करता, तुम्हाला कुणाची मदत लागते, तुम्ही कुणाची मदत घेऊ शकता, तुझं कसं चाललंय, तुझ्या मुलाबाळांचं कसं चाललंय, तुम्ही एकमेकांना किती वेळ देता, हे प्रश्न विचारले गेले पाहिजेत. हे प्रश्न विचारणं म्हणजे एकमेकांच्या स्पेसमध्ये दखल घेणं असा जो त्याचा अर्थ आता लावला जातो, की असं मी काहीतरी विचारलं म्हणजे त्याच्या वैयक्तिक गोष्टीत मी नाक खुपसलं, ते तसं नाहीये.
लंबक कसा असतो, एका बाजूला जेव्हा जातो तेव्हा तो स्थिरावण्यासाठी त्याचं दुसरं टोक त्याला गाठावं लागतं. एका बाजूचं टोक मध्यावर येण्यासाठी त्या लंबकाला दोन टोकं गाठायला लागतात. तसं हे टोक जसं गाठलं गेलंय तसं काही प्रमाणात वैयक्तिक गोष्टीत नाक खुपसलेलं वाटलं तरी चालेल, पण चारदा विचारल्यानंतर तो एकदा तरी सांगेल तुम्हाला त्याची नेमकी अडचण काय येते. असा विचार केला पाहिजे, या विषयावर बोललं गेलं पाहिजे, घरामध्ये सुद्धा बोललं गेलं पाहिजे. म्हणजे या मुला-मुलींचे IT मध्ये क्षेत्रात काम करणारे असतील, विविध वेगवेगळ्या सामाजिक संस्थांमध्ये काम करणारे असतील, त्यांना त्यांची त्यांची टेन्शन्स असतात, ते काहीतरी प्रॉब्लेममध्ये असतात. हे घरातल्या मोठ्या माणसांना पण दिसतं, पण तुझं काय चाललंय, तुझी काय अडचण आहे हे विचारायचा संकोच वाटतो आपल्याला, त्यातलं काही कळणार नाही असं वाटतं. पण या प्रश्नाची खरी गरज आहे की त्याने असं विचारलं पाहिजे, त्याला समजून घेतलं पाहिजे, तुला समजेल, मला समजेल अशा शब्दात तू मला सांगू शकतोस, असा विश्वास उत्पन्न केला पाहिजे. असं विचारणं म्हणजे वैयक्तिक गोष्टीत नाक खुपसणं अजिबात नाहीये असं माझं स्पष्ट मत आहे. आणि थोडं दुसरा टोक लंबकाने गाठावं लागेल तर तो पुन्हा पहिल्या स्थिर जागी येऊ शकेल असं माझं मत आहे.
शुभांगीताई, आपण कवयित्री आहात. आमच्या दर्शकांसाठी तुमच्या आवडीची, तुम्हाला जी वाटेल एखादी कविता आम्हाला जरा ऐकवा ना.
जरूर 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 ऐकवते. स्त्रीबद्दलचीच कविता आहे की स्त्रीनी स्वतःवर प्रेम केलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे की स्त्रीचं, कुठल्याही व्यक्तीचं खरं म्हणजे स्वतःवर प्रेम असलं पाहिजे, पण स्त्री स्वतः सोडून बाकी सगळ्यांवर प्रेम करते असं एकूण अनुभवाला येतं. त्या संदर्भातली एक कविता आहे, ती वाचून दाखवते. कवितेचं नाव आहे तू स्वतःवरच प्रेम करायला शिक.
वा.
प्रेमाची कोणाकडे मागू नको भीक, प्रेमाची कोणाकडे मागू नको भीक, मिळालं तर ठीक नाही तरी ठीक, तू स्वतःवरच प्रेम करायला शिक. भीक मागून काहीही मिळत नसतं, रडणाऱ्याला जगही हसतं. भीक मागून काहीही मिळत नसतं, रडणाऱ्याला जगही हसतं. तू स्वतःवरच थोडंसं हसायला शिक. प्रेमाची कोणाकडे मागू नको भीक, तू स्वतःवरच प्रेम करायला शिक. त्याग समर्पण झाकली मूठ, त्याग समर्पण झाकली मूठ, थोडंसं खरं बरंचसं झूट, झाकल्या मुठीचं सगळ्यांनाच अप्रूप, झाकल्या मुठीचं सगळ्यांना अप्रूप, स्वतःसाठी वेळच नाही याचंच कौतुक. तू स्वतःला वेळ द्यायला शिक, तू स्वतःला वेळ द्यायला शिक, प्रेमाची कोणाकडे मागू नको भीक, तू स्वतःवरच प्रेम करायला शिक. तुझं सुख दुसऱ्यांच्या सुखात, तुझं दुःख दुसऱ्यांच्या दुःखात, दुसरे जेवले की भरतं म्हणे पोट, दुसरे जेवले की भरतं म्हणे पोट, आपलेच दात आणि आपलेच ओठ. तू स्वतःचं सुख शोधायला शिक, तू स्वतःचं सुख शोधायला शिक, प्रेमाची कोणाकडे मागू नको भीक, तू स्वतःवरच प्रेम करायला शिक. पाण्यासारखा तुझा ढंग, पाण्यासारखा तुझा ढंग, ज्याचा संग त्याचाच रंग, ज्याचा सहवास त्याचाच सुवास, पूर्ण विस्मृतीत स्वयंप्रकाश. तू अंतरंगीचं इंद्रधनु बघायला शिक, तू अंतरंगीचं इंद्रधनु बघायला शिक. प्रेमाची कोणाकडे मागू नको भीक, तू स्वतःवरच प्रेम करायला शिक. जमलं तर बघ थोडं असंही वागायला, जमलं तर बघ थोडं असंही वागायला, आनंदाचा शोध लागेल तुझ्यातच तुला. अखंड अविनाशी आनंदाचा ठेवा, स्वतःच जपावा, स्वतःच लुटावा. तुझ्यातली कस्तुरी तू शोधायला शिक, तुझ्यातली कस्तुरी तू शोधायला शिक. प्रेमाची कोणाकडे मागू नको भीक, मिळालं तर ठीक, नाहीतरी ठीक, तू स्वतःवरच प्रेम करायला शिक, तू स्वतःवरच प्रेम करायला शिक.
शुभांगीताई, धन्यवाद, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.